हाय हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी दुकानामध्ये एक एक्सपेरिमेंट केला आहे. मला नऊवारी साडी येतात सगळ्या शिवायला, पण जी मेन आपण गोल साडी असते ती येत नाही. तर ती मी आज शिवली फायनली. तुम्हाला दाखवते कशी कशी आली, तुम्हाला सांगते मी. पुढच्या देवीसाठी शिवली. दिसते ना? कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि कोणाला पाहिजे असेल शिवून तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, मी नक्की रिप्लाय देईल त्याचा, मी तुम्हाला शिवून देईल साडी. तर फायनली आता माझा ब्लाऊज, माझा देवीचा ब्लाऊज, साडी शिवून झालेली आहे. मागच्या साईड किंवा पुढच्या साईडने जरी बसवलं तरी पण चालतंय. ब्लाऊज शिवला आहे. आता वाजले 2:30, 3 वाजायला आले. तर चला आता आपण घरी जेवायला जाऊया, भूक लागली आहे. भेटूया घरी गेल्यावर. खायला घरी जाऊन स्वयंपाक करायचा, लय कंटाळा आलाय मला. 4 वाजता 3:30. मी घरी पोहोचले आता. दिवा भिजला वाटतं. हे वडापाव आणलेत, हे आता खातो आम्ही. 4 वडापाव एकटीच खाणार आहे ना, किसी को दूंगी.
कोणा कोणा वडापाव आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाला वडापाव आवडतो. फ्रेंड्स, तर आता आले. मेकअप नाही, काय नाही, नंतर बघा. आणि आता हळदी कुंकू केलाय. मी साड्या पिको फॉल या मशीनवर साड्या पिको फॉल पिको फॉल करून लावून घेतल्या. आता इथं हात शिलाई करते मी. एका सेल्फी स्टँडसाठी.